रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक आहे 178 पासून. भगवंत अर्जुनाला पुढे बोलतात, पार्था, तुझ्या मनाला हे का पटत नाही तेच मला कळत नाही, परंतु एकंदरीत हे असे दुःख करणे हे अनेक प्रकारे अनुचितच आहे. अरे अजूनही तू का विचार करत नाही? हे तू काय घेऊन बसला? ज्या स्वधर्माने मनुष्य तरतो त्याला तू अगदी विसरला. अरे असे समज, ह्या ठिकाणी कौरवांचे भलतेच काही झाले आणि तुझेही काहीतरी कमी जास्त झाले अथवा सगळे जग नाहीसे झाले तरी स्वधर्म म्हणून जो आहे तो सर्वथा त्याज्य नाही. त्याचा त्याग केल्यावर तुझ्या कृपाळूपणाने तू तरला जाशील का? अर्जुना, तुझे मनात जरी दया उत्पन्न झाली तरी ती या युद्ध प्रसंगी अयोग्य आहे. अरे असे पहा की गाईचे दूध उत्तम असले तरी नवज्वराच्या मनुष्याला दिले तर ते विषवत होते. त्याचप्रमाणे भलत्याने भलतेच म्हणजे ब्राह्मणाने क्षत्रियधिकांचे आणि क्षत्रियधिकांनी ब्राह्मणांच्या कर्माचे आचरण केले तर त्यांच्या हिताचा नाश होतो. म्हणून तू आता सावध हो, उगाचच दुःखी होऊ नको. आणि ज्याचे आचरण केले असता कोणत्याही काळी दोष घडत नाही त्या आपल्या क्षत्रिय धर्माकडे लक्ष दे. ज्याप्रमाणे सन्मार्गाने चालले म्हणजे कधीही हानी होत नाही किंवा दिव्याच्या उजेडात चालले असता अडखळत नाही, त्याप्रमाणे अर्जुना, जो स्वधर्माने वागतो त्याच्या सर्व इच्छा सहज पूर्ण होतात. यासाठी तू असे समज की तुम्हा क्षत्रियधिकांना संग्रामा वाचून दुसरे काहीही योग्य नाही. मनात कपट न धरता समोरासमोर उभे राहून एकमेकांवर प्रहार करून युद्ध करावे हे प्रत्यक्ष तुला माहीतच आहे. आणखी काय सांगावे अर्जुना? हे युद्ध म्हणजे तुमचे पूर्वजन्माचे भाग्य समज अथवा सर्व धर्माचा ठेवाच प्रगट झाला आहे असे म्हणा. अरे याला काय युद्ध म्हणावे? हा तर तुमच्या प्रतापाने मूर्तिमंत स्वर्गच तुम्हा पुढे येऊन युद्ध रूपाने उभा राहिला. किंवा तुझ्या गुणांचा लौकिक ऐकून तुझवर अतिशय आसक्त झाल्यामुळे ही कीर्तिरूपी स्त्रीच तुला वरण्यास आली. अरे क्षत्रियाने पुष्कळ पुण्य करावे तेव्हा त्याला असला युद्ध प्रसंग प्राप्त होतो. ज्याप्रमाणे एखाद्याला रस्त्याने जाताना इच्छित फल देणारा चिंतामणी अकस्मात सापडावा किंवा जांभईसाठी तोंड पसरले असता त्यात अकस्मात अमृत पडावे, त्याप्रमाणे हा युद्ध प्रसंग तुम्हाला प्राप्त झाला आहे असेच तू समज. आता असेही युद्ध सोडून भलत्या गोष्टीचे दुःख करत बसलास तर आपले आपणच नुकसान करून घेतल्याप्रमाणे होईल. या रणांगणात जर तू आज शस्त्र टाकून दिले तर पूर्वजांनी संपादन केलेली कीर्ती घालवलीस असे होईल. इतकेच नव्हे तर तुझ्या कीर्तीचाही नाश होईल. सर्व जग तुझी निंदा करेल आणि मोठाले दोष तुला शोधत येतील.
ज्याप्रमाणे विधवा स्त्री पदोपदी अपमान पावते त्याप्रमाणे स्वधर्महीन माणसाची दशा होते. किंवा युद्धभूमीवर पडलेल्या प्रेताला ज्याप्रमाणे गिधाडे फाडतात त्याप्रमाणे स्वधर्महीन मनुष्याला महादोष व्यापून टाकतात. एवढ्या करता जर तुला प्राप्त झालेल्या क्षत्रिय धर्माचा त्याग करशील तर तुलाच पाप लागेल. कल्पांतापर्यंतही त्या अपयशाचा डाग धुतला जाणार नाही. जोपर्यंत अपकीर्ती झाली नाही तोपर्यंत ज्ञात्याने जगावे. असे असता तूच सांग, आता या युद्धातून परत कसे जावे? या युद्धातून तू दयाळू अंतकरणाने मत्सर रहित परत फिरलास तरी या सर्वांना काही ती गोष्ट खरी वाटणार नाही. हे कौरव तुला चोहीकडून घेरतील, तुझ्यावर बाणांचा मारा करतील. पार्था, मग या प्रसंगी या तुझ्या दयाळूपणाने तुझी सुटका होणार नाही. इतकेही करून कदाचित तू मोठ्या कष्टाने येथून तुझी सुटका करून घेतली तरी सुद्धा वाचणे हे मरणापेक्षा सुद्धा वाईट असेल. आणखी एक गोष्टीचा तू विचार केलाच नाही. तू या ठिकाणी मोठ्या थाटाने युद्धाला आला आणि दयाळू होऊन परत फिरला, तर अर्जुना तूच सांग, हा तुझा दयाळूपणा हे तुझे दुर्जन वैरी कौरव यांना खरा तरी वाटेल का? हे म्हणतील, गेला रे गेला अर्जुन आम्हाला भिवून पळाला. अरे असा हा तुझ्यावर आलेला लोकापवाद चांगला आहे का? धनुर्धरा, पाहिजे तितके प्रयत्न करून किंवा प्रसंगी प्राणही खर्ची घालून लोक कीर्ती मिळवतात. ती आभाळाप्रमाणे अनुपमेय निष्प्रतिबंध कीर्ती मिळवण्याची संधी अनायासाने तुला मिळाली. तुझी कीर्ती अमर्याद असून तुझे गुणही उपमारहित आहे अशी तिन्ही लोकात ख्याती आहे. देशांतरीचे राजे रजवाडे स्तुतीपाठक होऊन तुझी कीर्ती गातात. ती ऐकून यम देखील तुला भीतो. त्या कीर्तीचा महिमा गंगेच्या पाण्याप्रमाणे निर्मळ आणि गहन आहे. तो ऐकून जगातील मोठमोठ्या योद्ध्यांना कीर्ती संपादन करण्याचा मार्ग सापडला. असा तुझ्या अद्भुत पराक्रमाचा महिमा ऐकून हे कौरव आपल्या प्राणावर उदार झाले आहे. ज्याप्रमाणे सिंहाची गर्जना ऐकल्याबरोबर उन्मत्त हत्तीलाही प्रलय कालच ओढवला असे वाटते, त्याचप्रमाणे या कौरवांना तुझी भीती वाटते. ज्याप्रमाणे पर्वत वज्राला किंवा सर्प गरुडाला समजतात, त्याचप्रमाणे हे कौरव तुला नेहमी समजतात. तेव्हा आता युद्ध न करता परत फिरशील तर तुझी थोरवी नष्ट होऊन तुला हीनत्व प्राप्त होईल. बरे पळून जाऊ म्हणशील तर ते तुला जाऊ देणार नाही. तुला धरून आणून तुझी फजिती करतील, तुझ्या तोंडावर तुझी निंदा करतील. ते मर्मभेदक शब्द ऐकून मग दुःखी होण्यापेक्षा आता शौर्याने तू युद्ध का करू नये? यांना जर तू जिंकलेस तर पृथ्वीचे राज्य भोगशील. या रणांगणामध्ये युद्ध करताना तू मेलास तर स्वर्ग सुख भोगशील. म्हणून अर्जुना, याबद्दल आता विचार करत बसू नको. उठ, हातात धनुष्य घे आणि युद्धास तयार हो. स्वधर्माचे आचरण केले तर असलेले दोष नाश पावतात असे असून सुद्धा त्याच्यापासून पातक लागेल हा भ्रम तुझ्या मनातून तू काढून टाक. तू सांग, नाव कधी बुडेल का? त्याचप्रमाणे चांगल्या रस्त्याने कधीही ठेच लागून पडेल का? परंतु ज्याला चालताच येत नाही तो मात्र कदाचित ठेच लागून पडण्याचा संभव आहे. दूध प्यायल्याने मरण येणार नाही, परंतु विषाबरोबर सेवन केले तर सेवन करणारा मरेल. त्याप्रमाणे फलाच्या आशेने स्वधर्माचे आचरण केल्यास मात्र दोष लागतात. म्हणून अर्जुना, निष्काम होऊन क्षत्रिय धर्माने तू युद्ध कर, म्हणजे पातकाचा लेशही तुला लागणार नाही.